नमस्कार मित्रांनो, पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकामध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार होतो. हा बस स्थानकावर नाही तर शिवशाही बसमध्ये, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या नावाने शिवशाही या नावाने चालणाऱ्या बसमध्ये अत्याचार होतो. ही घटना आपल्या सगळ्यांना लाज आणणारी आहे, अंतर्मुख करणारी आहे. दुर्दैवाने या गोष्टीचंही राजकारण होणार आहे. गृहमंत्री म्हणून या अपयशाला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत का, किंवा मुख्यमंत्री म्हणूनही पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजितदादा जबाबदार आहेत का, आणि परिवहन मंत्री शिवसेनेचे असल्यामुळे एकनाथ शिंदे जबाबदार आहेत का, यावर विरोधी पक्ष आणि माध्यमं त्यांच्या सोयीनुसार आरोप करतील. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अशी घटना सकाळी साडेपाच वाजता होणं आणि स्वारगेट हे काही कुठे राज्याच्या कोपऱ्यात नाही आहे, ते राज्यातल्या सगळ्यात व्यस्त असलेल्या, सगळ्यात बिझी, सगळ्यात जास्त वर्दळ असलेल्या बस स्थानकांपैकी बस स्थानक आहे. तिथे गावी जाणारा निघालेली एक तरुणी, तिला कोणतरी तो गाडे नावाचा इसम सांगतो या बसमध्ये नाही ती बस जाईल, आणि तिथे ती आत त्या बसमध्ये जाऊन बसली असताना तिथे जाऊन तिच्यावर बलात्कार केला जातो. ही घटना खरोखरच जशी लाजीरवाणी आहे तशी विचार करायला लावणारी आहे. याचं कारण म्हणजे कोणीही राज्य परिवहन मंडळाच्या बसनी प्रवास करत असेल तर कोणत्याही बस स्थानकांची अवस्था इतकी गलिच्छ आहे, खरोखर गलिच्छ आहे. म्हणजे लोकांना मोफत बस प्रवास, अर्ध्या तिकिटात महिलांना बस प्रवास वगैरे हे सगळं ठीक आहे, पण विमानतळांच्या तुलनेत किंवा अगदी हल्लीच्या रेल्वे स्थानकांच्या तुलनेत, कारण गेल्या दहा वर्षात भारतातली अनेक महत्त्वाची रेल्वे स्थानकं, अगदी लातूर असेल, सोलापूर असेल, चकाचक झालेली आहेत, रत्नागिरी असेल, म्हणजे मी तर या तीन ठिकाणी आत्ता आत्ता जाऊन आलो, चकाचक रेल्वे स्थानकं झालेली आहेत. पण बस स्थानकांचा विषय निघाला, अगदी ठाण्याचं, म्हणजे माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेच्या ठाण्याच्या बस स्थानकाची स्टेशन बाहेर जी अवस्था आहे, अंधार असतो, म्हणजे पुरेसा उजेड नाही, रेल्वे स्टेशनच्या बाजूला असूनही तिकडची जमीन अक्षरशः चंद्राच्या जमिनीसारखी उखडलेली असते. ठीक आहे, बस गाड्या म्हणजे हेवी व्हेकल्स असतात आणि त्याच्यामुळे पण तो जो बस स्थानकातले जे रस्ते असतात ते कशाचे बनवलेले असतात माहिती नाही, पण मोठमोठे खड्डे, त्याच्या बाजूला जी वर्दळ असते, जे विक्रेते असतात, जे लोक असतात ते अंधारात काय म्हणजे त्याच्यात बुर्जी पाववाले असतात काहीतरी, आणि प्रवासी त्याच्यात रांगा लावून उभे असतात. पावसाळ्यात तर तिथे पाणी साचतं, एखादी बस आली की सगळा पाणी लोकांच्या अंगावर उडतं, लोक तसेच आपले आपली बस पकडायला उभे असतात. कोणती बस कुठे जाते हेही सांगणारी नीट यंत्रणा नाही. जर तुम्ही नेहमीचे प्रवासी असाल तर तुम्हाला सवयीने माहीत असतं की ही बस या फलाट क्रमांकाला लागणार आहे किंवा इथे उभी राहणार आहे. पण बरेचदा अनेक बस उभ्या असतात, त्यातली कुठली बस कधी सुटणार आहे याचीही माहिती उपलब्ध नसते आणि त्यामुळे तुम्ही रात्री उशिरा पहाटे लवकर कुठे जाणार असाल तर कोणाच्या तरी सल्ल्यावर कोणतरी तिथला माणूस असतो ज्याला तुम्ही विचारायचं असतं की ही वसईला जाणारी बस कुठून जाते, इकडे जाणारी बस कुठून जाते, आणि त्या बसवर कदाचित दुसरंच काहीतरी लिहिलेलं असतं कारण ते नाव बदलायचं राहिलेलं असतं. तर तिथे जाऊन बसा आणि बसायची सीट पकडायची असल्यामुळे लोक अशा बसमध्ये जाऊन बसतात आणि तिथे बलात्कारासारखी घटना व्हावी म्हणजे त्या आसपास कदाचित, अर्थात त्याचे अधिक तपशील येतील तेव्हा याच्याबद्दलची माहिती कळू शकेल की, पण स्वारगेटसारखं बस स्थानक मला वाटत नाही की साडेपाच वाजताही पहाटे ते अगदी रिकामं रिकामं असेल, म्हणजे त्याच्यावर काहीतरी प्रवासी, कारण ठाण्याच्या तर सगळ्या बसेस पुण्याला जाणाऱ्या सगळ्या बसेस स्वारगेटला जातात, दादरच्या मुख्यतः पुणे स्टेशनला जातात, पण ठाण्याच्या तर सगळ्या बसेस स्वारगेटला जातात, इतरही राज्यातल्या महत्त्वाच्या शहरातनं स्वारगेटला येत असतील. दुसरा मुद्दा येतो की या शिवशाही बसचा कदाचित ही घटना झाली हे केवळ निमित्त असेल, म्हणजे कावळा बसायला आणि फांदी तुटायला, म्हणजे असं नाही की त्या शिवशाही बसमध्येच जाऊन बलात्कार करायचा त्याचा हेतू असेल. पण हेही खरंच आहे की अशा प्रकारच्या बस ज्या कंत्राटावर घेतलेत आणि ज्या चालवायला पुरेसे कर्मचारी नाही आहेत, कदाचित त्या चालवणं फायदेशीर नाही, त्यामुळे अशा बसेस अनेकदा बस स्थानकांवर उभ्या असतात, अनेक भंगारात गेलेल्या बसही उभ्या असतात आणि त्यामुळे जो तिथे ज्या माणसांचा, ज्या गुन्हेगारी प्रवृत्तींच्या माणसांचा तिथे वावर आहे त्यांना तिथे जी माहिती असते की या बसमध्ये कोणी येणार नाही, कोणी शिरणार नाही, तर अशा बसचा वापर जर अशा अत्याचारासाठी केला जात असेल तर खरोखरच ही गोष्ट गांभीर्याने घ्यायची गरज आहे. आता राजकीय पक्षांनी ज्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या त्यांच्या त्यांच्या सत्ताधारी किंवा विरोधी ज्या ठिकाणी ते आहेत त्याच्यावर त्या साजेशा आहेत. अजितदादांनी सांगितलं गुन्हेगाराला फाशी दिली पाहिजे, कोणालाही फाशी होणार नाही, कारण आपलं सर्वोच्च न्यायालय महामहिम आहे आणि त्यामुळे रेरेस्ट रेअर असा जर इन्सिडेंट असेल तरच फाशी दिली जाते, दुर्मिळात दुर्मिळ असेल तर.
आणि या गोष्टीत फाशी देण्याची मागणी होईल, मग कदाचित कनिष्ठ न्यायालय फाशीची शिक्षा देईलही, मग ते वरिष्ठ न्यायालयात जाईल, मग लोकांच्या विस्मृतीत जाईल आणि काही होणार नाही. म्हणजे चौदा वर्ष सश्रम कारावास, जन्मठेप याच्या पलीकडे काही होणार नाही. सरकारी वकील ताकदीचे दिले जातील, चार दिवस त्याची चर्चा होईल, खूपच प्रकरण तापलं. मी असं नाही म्हणणार एन्काउंटर हे सगळे असे असतात, पण त्याच त्याच गोष्टींवर तीच तीच चर्चा आपण किती काळ करत राहणार आहोत. सगळ्यात पहिले जे एस टीचं आधुनिकीकरण करण्याची गरज आहे, म्हणजे हे एस टी महामंडळ किंवा परिवहन विभाग हा कोणत्या गोष्टींसाठी वापरला जातो, खरेदी करायची, टेंडर काढायची, याच्या पलीकडे जाऊन खरोखरच प्रवाशांना दर्जेदार सुविधा द्यायच्या असतील आणि जर देता येत नसेल तर एस टीचं खाजगीकरण करा. लोक तसेही खाजगी सेवा वापरतायत. मुंबई पुणे ज्यांना परवडत आहे ते टॅक्सी करून जात आहेत, ज्यांना परवडत नाही ते चार जणांचे, ते शि-, शिवनेरीपेक्षा ते स्वस्तात लोक चार जण गाडीत बसून आणि दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाला त्या सेवा उपलब्ध आहेत. मुद्दा येतो की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यांना जोडणाऱ्या एस टीला त्या सेवा कशा सुधारणार, त्या बस स्टेशनची, बस स्थानकांची परिस्थिती कशी सुधारणार. आणि याचा अनुभव इतका वाईट आहे की म्हणजे दुधानी तोंड भाजल्यावर माणूस ताकही फुंकून पितो याच्या आधीही. आणि आता कोणाबद्दल बोलणार, कारण जे काल तिकडे होते ते आज इकडे आहेत. पण अशा प्रकारे बस स्थानकांचं आधुनिकीकरण म्हणजे कोणत्या तरी बिल्डरला त्याचं कंत्राट द्यायचं आणि त्या बस स्टेशनचं आधुनिकीकरण होतं नाही होत, पण त्या बिल्डरला जी एफ एस आयची खिरापत वाटली जाते त्याच्यात तो कोट्यावधी रुपये कमावतो. आणि अशा गोष्टीचा पूर्व इति-, इतिहास आपल्याला माहिती असल्यामुळे अशा गोष्टी करायलाही सरकार धजावत नाही. आणि त्यामुळे मग हा विषय येणं स्वाभाविक आहे की ज्या प्रकारची सुरक्षा विमानतळावर असते त्याच्या एक दशांश सुरक्षा रेल्वे स्थानकावर असते आणि त्याच्या कदाचित एक चतुर्थांश सुरक्षा बस स्थानकावर असते. आणि अशी घटना घडायला आज हे बसमध्ये झालं, पण सगळ्या बस स्टेशनच्या शौचालयांची अवस्था बघा, दुर्गंधी, त्याचे त्या त्याचे शौचालय अशी तुटकी फुटकी असतात. म्हणजे अशा ठिकाणी काही झालं, नंतर त्या बस स्टेशनवर जी पार्सल सेवा किंवा असे ज्या अर्धवट बांधलेल्या इमारती असतात, ज्या एस टीनी केव्हा बांधलेल्या असतात, आज त्याचं कुठे काही बस स्थानकांवर डिझेल भरायची सोय असते, कुठेतरी प्रशिक्षण व्यवस्था असते, कुठेतरी काहीतरी त्या यांचं विश्रांती स्थळ असतं. अशा ठिकाणांनाही तुम्ही जाऊन बघा, तिथे असलेला अंधार, तिथे असलेला पाटी, तिथली झाडी, म्हणजे या सगळ्या गोष्टी अशा प्रकारच्या गुन्ह्यांसाठी आदर्श जागा आहेत. आणि हे काही लपलेली गोष्ट नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे जे एस टीने प्रवास करतात. आज ज्या सगळ्या मानभावी मॅडम सगळे जे आता त्याच्यावर मोठ्या आवाजात प्रश्न विचारतायत यांना कधी एस टीनी प्रवास करायची वेळ आली नाही आणि जन्मात कधी येणार नाही. पण जे सामान्य लोक एस टीनी प्रवास करतात त्यांना माहिती आहे की कुठल्याही बस स्टेशनवर जा हीच परिस्थिती असते. आता ही एस टीची सेवा सुधारणं ही गोष्ट वेगळी, कारण त्याच्यासाठी पुन्हा कारणं आहेत की पगार होत नाही, तोट्यात आहे, महामंडळ तोट्यात आहे. मग ज्या सवलती वाटण्यात आल्या, महिलांना अर्धा तिकीट, ज्येष्ठ नागरिकांना फुकट प्रवास, विद्यार्थ्यांना तर सवलतीच्या दरात प्रवास असतो, असा जर सगळ्या सवलती दिल्या गेल्या तर मग या सगळ्या गोष्टींवर खर्च कसा करणार? तर मला असं वाटतं की या सगळ्याचा विचार करणं आवश्यक आहे. पण सुरक्षितता म्हणजे इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा एस टीच्या बसची, बस स्थानकांची, या परिसराची सुरक्षितता सगळ्यात महत्त्वाची आहे. तिथे पुरेसा प्रकाश, बरेचसे बस स्थानकं इतका अंधार असतो की जिथे जी फलाट असतात तिथे थोडासा उजेड असतो, बाकी बसेस उभ्या राहतात कोपऱ्यात वगैरे तिथे तर अंधारच असतो. किमान तो उजेड तर असेल, त्याच्यात काहीतरी व्यवस्था, डिस्ट्रेस अशी काही घटना घडत असेल तर त्याच्यापर्यंत एस ओ एस पाठवायची त्याची काहीतरी व्यवस्था असेल. पण म्हणून म्हणलं की आज या गोष्टींवर बोलणं योग्य ठरणार नाही, कारण आज ही घटना घडली, सगळ्यांच्या प्रतिक्रिया मनसेने तर त्या आरोपीचा चौरंगा करून टाका वगैरे असं, म्हणजे असे आरोप करणं राजकीय पक्षांना काही अवघड नसतं. पण मला असं वाटतं याची जरा थोडीशी जी धूळ उडालेली आहे ती जरा खालती बसू दे. पण देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून या घटनेतनं बोध घेऊन किमान महाराष्ट्रातल्या परिवहन मंडळाची जी बस स्थानकं आहेत त्याच्या पायाभूत सुविधांचा विकास, तिथली स्वच्छता, तिथली उजेड व्यवस्था, तिथली सुरक्षितता या सगळ्या गोष्टींवर आणि गरज पडल्यास मुख्यमंत्री म्हणून या गोष्टीत अधिकार, नाही तर त्याची बातमी होईल की पुन्हा शिवसेनेच्या खात्यामध्ये भाजपाने हस्तक्षेप केला वगैरे. पण इथे पक्षाचा विषय नाहीये, इथे विषय महाराष्ट्रातल्या प्रवाशांसाठी बस स्थानकं सुरक्षित असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी जे काही करणं, कारण एस टीकडे निधी असेल नसेल, परिवहन मंडळाकडे बजेट असेल नसेल, पण महाराष्ट्राकडे पैसा आहे आणि महाराष्ट्राने हा पैसा या गोष्टीवर खर्च करणं याला कोणीही उधळपट्टी म्हणणार नाही. कितीही आर्थिक टंचाई असली, काटकसर करायची असली तरी देखील या गोष्टीवर पैसा खर्च करणं हे प्राधान्यक्रमाचं असायला हवं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा हीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.